Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
सर्वत्र लखलखता देखणी आणि आकर्षक विद्युत रोषणाई, मंदिरासमोर सजवलेला भव्य मंडप, मंडपाच्या सभोवताली केलेली पुष्प सजावट, डोंगराच्या गाभाऱ्यातील देवीची स्वयंभू अशी मनमोहक आणि विलोभनीय मूर्ती, मंदिराच्या आत आणि बाहेरून ये जा करणाऱ्या भाविक महिला पुरुषांची भक्तिरसात तल्लीन झालेली अलोट गर्दी. अशा भक्तिमय वातावरणात बुर्डे वस्ती परिसरातील हिरामाता मंदिरात देवीचा जल्लोष केला जातोय. हिरामाता देवीचा जो जल्लोष मोठ्या आनंदानं साजरा केला जातोय त्याच देवीबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. याच पंचक्रोशीतील वडगाव काकडे येथील थोर शिवभक्त लिंगायत वाणी यांना एक कन्यारत्न प्राप्त झालं. ती पुढे मोठी झाली आणि तिचा विवाह झाला. त्यानंतर ती आपल्या वडिलांसोबत सासरला जाताना तहान लागली म्हणून एका झाडाखाली विसावली. हिरा आपल्या वडिलांना तिथेच थांबवून स्वतः पाणी पिण्यासाठी इंद्रायणी काठावर गेली. बराच वेळ झाला तरी हिरा परत कशी आली नाही म्हणून वडील घाबरले. त्यांनी मोठ्यानं आवाज देत हिराला हाक दिली. मात्र यावेळी हिराचा आवाज येण्याऐवजी त्यांना एक प्रतिध्वनी कानावर आला, बाबा मी इथेच थांबणार आहे. अतिशय दुःखी अंतकरणानं ते परत घरी आले. कालांतरानं तेही ईश्वरचरणी लीन झाले. हळूहळू काही चमत्कार घडत गेले. इंद्रायणी नदी काठावर डोंगर कपारात आपोआप गुहा तयार झाली. तेच आजचे हिराबाईचे ठाणे म्हणून ओळखले जाते. तर याच ठिकाणी हिराबाईचा डोह आणि हिराबाईचा झरा अशी दोन पौराणिक स्थळे पाहायला मिळतात. प्राचीन काळापासून ते आजपर्यंत बुर्डे वस्ती परिसरातील ग्रामस्थांची प्रचंड श्रद्धा आणि विश्वास, त्यामुळेच चैत्र पौर्णिमेला हिराबाईचा उत्सव चऱ्होलीत मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा केला जातो. सध्या जिथे हिरामाता मंदिर वसलेलं आहे ते ठिकाणच रमणीय आणि आल्हाददायक आहे. डोंगराच्या गाभाऱ्यात दडलेली देवीची रमणीय मूर्ती, बाजूला विशाल डोंगररांगा, अद्भुत असा निसर्गाचा खजिना. चऱ्होलीच्या पश्चिमेला देवी पद्मावती, पूर्वेला हिराबाईचे ठाणे. पद्मावती मंदिरातून वाघेश्वर महाराजांचे मंदिर दिसते, तर हिराबाईच्या ठाण्यापासून वाघेश्वर महाराजांच्या गाभाऱ्यातील दीप दिसतो. या तिन्ही ग्रामदेवतांबद्दल ग्रामस्थांच्या मनात अफाट श्रद्धा आणि निष्ठा आहे. याच अलोट भक्ती आणि प्रेमापोटी बुर्डे वस्ती परिसरातील हिरामाता मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त देवीच्या विविध रूपातील गाणे, भजन, आरती असे धार्मिक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजीपासून दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत हिरामाता भजनी मंडळ, शीतळादेवी भजनी मंडळ, फिरंगाई भजनी मंडळ यांसह विविध भजनी मंडळांचं भजन, जय मल्हार जागरण पार्टी संदुबरे, नाथ सेवेकरी मंडळ मावळ, काळूबाई आराधी मंडळ चिखलीसह विविध आराधी मंडळांचे जागरण आणि देवीच्या गीतांचे कार्यक्रम, तर रात्री दहा वाजता आरतीचे दैनंदिन कार्यक्रम घेण्यात येत आहेत. नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित सोहळ्यात दररोज भाविकांनी मोठी गर्दी करत या भक्ती सोहळ्याचा आनंद घेत असल्याचं दिसून येत आहे. या काळात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कोणत्याच प्रकारची अडचण होऊ नये, त्यांची कसलीच तक्रार राहू नये यासाठी चऱ्होली येथील स्वीकृत नगरसेवक अजित बुर्डे यांनी विशेष खबरदारी घेतल्याचं दिसून आलं. चऱ्होली पंचक्रोशीतील कोणत्याही धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धडपडणारे एकमेव अग्रणी नाव म्हणून ज्या युवकाचं मोठ्या अभिमानानं नाव घेतलं जातं ते नाव म्हणजेच अजित भाऊ बुर्डे. बुर्डे वस्ती परिसरातील हिरामाता देवी म्हणजे त्यांचं आराध्य दैवत. नवरात्रोत्सव काळात त्यांनी देवीची मनोभावे सेवा केलीच, परंतु आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादानं नवरात्रोत्सव काळात भाविकांसाठी भरभरून साबुदाणा खिचडी, वडे, केळी आणि इतर उपवासाच्या फराळाचं वाटप करत हिरामाता देवीचा आशीर्वाद घेतला. मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं आज जो उत्सव साजरा होतोय त्याचं श्रेय सुद्धा त्यांनाच द्यायला हवे असं मत अनेक भाविकांनी व्यक्त केलंय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.